हडपसरमध्ये जनशक्तीचे जाहीर प्रकटीकरण अर्थात बजरंगी शक्ती प्रदर्शन आयोजित केले गेले. सध्या समाजात वाढत असलेल्या धर्मविघातक कृती, संस्कृतीच्या विरोधात वाढत असलेले अतिक्रमण आणि या सर्व गोष्टींमुळे सकल हिंदू समाजाचे होत असलेले नुकसान वाचवण्यासाठी बजरंग दलाने मासिक बैठक हडपसर भागातील जनसेवा न्यास येथे शक्ती प्रदर्शन आयोजित केले होते. हडपसर गाव, मगरपट्टा, गाडीतळ या मार्गावरून हे शक्ती प्रदर्शन पथसंचलन स्वरूपात पार पडले. या शक्ती प्रदर्शनामुळे समाजात दुर्जन शक्तीमुळे निर्माण झालेली असुरक्षितता मिटून देव, देश, धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळाली आहे आणि समाज पुन्हा धर्मसेवेसाठी सज्ज होत असल्याचं गोरक्षा प्रमुख गणेश शिंदे यांनी सांगितले.
आपल्या या पुण्यामध्ये हिंदूंवरती किती अत्याचार होतोय याचं थोडंसं आणि छोटंसं उदाहरण मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. आपल्या या पलीकडल्या माढा कॉलनीमध्ये एक मुस्लिम व्यक्ती एका दलित समाजाच्या मुलीला, ती सोळा वर्षाची आहे, ती अल्पवयीन आहे, तिला तो शाळेतून घेऊन जायचा, प्रेम ती तिला त्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये तिला फसवलं होतं. शाळेतनं तो शाळेकरी ड्रेसवरती तिला घेऊन जात असताना ते त्याच्यावरती तो बुरखा तिला घालून घेऊन जायचा आणि खडकवासल्याच्या लॉजवरती जाऊन अशा काही गोष्टी तो त्या ठिकाणी तिचे व्हिडिओ शूट वगैरे करायचा. व्हिडिओ शूट केल्याच्या नंतरनं तो घरी आल्याच्या नंतरनं त्याच्या मित्रांना तो दाखवायचा की बघा हे काय कशा पद्धतीने मी काम केलं, असं तो खूप गर्वाने त्या ठिकाणी सांगायचा. आमच्या काही बजरंगींनी मित्रांनी आम्हाला सांगितलं, आम्ही त्याला जागेवरती धरला आणि हवेली पोलीस स्टेशन आणि हवेली हवेली पोलीस स्टेशनच्या नंतरनं खडकवासला पोलीस स्टेशन येते, त्याच्यावरती आम्ही पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला. हा आपल्या पुण्या भागातील एक चाललेला एक अगदी छोटासा किस्सा आहे. ह्याच्याही पेक्षा मोठे मोठे प्रकरणं, रोग या पुण्याला लागलेले आहेत. लव जिहाद, लँड जिहाद, व्यापार जिहाद असे रोग या पुण्याला लागलेले आहेत. तर या पुण्यामध्ये आपल्या जवळच्या देशातून म्हणजे बांगलादेशातून बांगला बांगलादेशातून एका सोळा वर्षीय तरुणीला, आत्ताही काल परवाचीच घटना आहे, तिला त्या ठिकाणी तिच्या मैत्रिणीने फसवून या ठिकाणी नोकरीचं आमिष दाखवून या ठिकाणी आणलं आणि आपल्या असलेल्या या पुण्याच्या असलेल्या बुधवार पेठेमध्ये तिला विकलं गेलं. तीन लाख रुपयाला तिला त्या ठिकाणी विकलं गेलं. म्हणजे मुली एवढ्या स्वस्त आहेत का? ही नारी शक्ती जी आहे ही अशी विकण्यासारखी गोष्ट आहे का? आणि ती एवढी लहान असताना सुद्धा त्या मुलीला त्या ठिकाणी विकलं जाते. आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी अशा गैरकृत्य घडत आहेत, त्यासाठी आपणही काही ना काहीतरी केलं पाहिजे.
आजच्या या पथसंचलनाचा उद्देश काय?
या पथसंचलनाचा उद्देश हाच आहे की या समाजामध्ये, या हिंदू समाजामध्ये जनजागृती व्हावी. हा हिंदू समाज हा आता तुटक तुटक नाही राहणार, तुटलेला नाही राहणार, हा एकत्र येणार आणि उत्तर देणार. त्यासाठी या ठिकाणी बजरंगदल चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे हे दाखवण्यासाठी, हे हिंदू समाजाला कळण्यासाठी आम्ही हा या पथसंचलनाचं आयोजन केलं होतं.